किती सुंदर वातावरण बघतोय आपण, पण ही दृश्य तर भारतातली वाटत नाहीत. रस्ते, इमारती सुद्धा दुसऱ्या देशातील वाटतायत आणि भारतीय लोकांसोबत इतर देशातील लोकही दिसतायत. हो, बरोबर आहात तुम्ही, कारण आपल्या बाप्पाचा जयघोष फक्त पुण्याच्या रस्त्यांवर किंवा मुंबईच्या मंडपातच नाही, तर न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर पासून दुबईच्या वाळवंटापर्यंत आणि ऑस्ट्रेलियाच्या समुद्र किनाऱ्यापर्यंत ऐकू येतो. बाप्पाचा हा उत्सव भारताप्रमाणेच जगभरात सुद्धा अगदी उत्साहाने साजरा केला जातो. याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अमेरिकेपासून ऑस्ट्रेलियापर्यंत परदेशात राहत असलेले भारतीय लोक तिथे राहून सुद्धा आपली भारतीय संस्कृती आणि मनातील बाप्पा कधीच विसरले नाहीत. आणि म्हणूनच युरोप, आफ्रिका, अमेरिका, अगदी सौदी देशात सुद्धा गेलात तरी तिथे सुद्धा आपल्या बाप्पाचा उत्सव अगदी थाटामाटात साजरा केला जातो. परदेशातील हॉलमध्ये तुम्हाला ढोल ताशांचा आवाज ऐकू येईल. लहान मुलं आरती म्हणतायत, आईबाबा महाप्रसाद वाटतायत, अगदी आपल्याकडच्या सारखीच दृश्य. तिथे मराठीसोबतच हिंदी, तमिळ, तेलुगू, गुजराती अशा अनेक भारतीय संस्कृती आपल्याला एकत्र दिसतात. आपल्याकडील रमणबाग ढोल पथकासारखी अनेक ढोल पथके परदेशात जाऊन तिथल्या विसर्जन मिरवणुकींना अगदी आपला रांगडा मराठी साज चढवतात. गणपती उत्सव हा फक्त महाराष्ट्राचाच नाही, तर संपूर्ण भारतीय संस्कृतीचा एक महत्त्वाचा दूत बनला आहे. लंडनसारख्या शहरामध्ये बाप्पाला इको फ्रेंडली रूप दिलं जातं. मातीची मूर्ती, नैसर्गिक रंग आणि थेम्स नदी किनारी होणारं बाप्पाचं विसर्जन बघून ब्रिटिश लोक सुद्धा थक्क होऊन जातात आणि त्यांना समजतं तर गणेश फेस्टिवल हा फक्त पूजा अर्चा करण्यासाठी नाही, तर ती एक निसर्गाशी जुळलेली परंपरा आहे. दुबईत तर आणखी वेगळं आहे. तिथे नियमांचं कायदेशीर बंधन जरी असलं तरी तिथले भारतीय वंशाचे लोक बाप्पाला विसरले नाहीत. तिथे मंदिरामध्ये किंवा सामुदायिक हॉलमध्ये बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. भजनं, आरत्या यासोबतच रक्तदान, चॅरिटी म्हणजेच भक्तीसोबत समाजकारणी गोष्टीही तिथे राबवल्या जातात. यावर्षी तिथे साजरा होणारा गणपती उत्सव संपूर्ण जगासाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. सगळ्यात सुंदर दृश्य दिसतं ऑस्ट्रेलियातल्या सिडनीमध्ये. तिथे बाप्पाचं विसर्जन समुद्रकिनाऱ्यावर होतं. समुद्राच्या लाटांमध्ये विरघळणाऱ्या मूर्तीवर फुलांचा वर्षाव होताना पाहिला की खरंच जाणवतं की या गणरायाला सागरासारखीच असीम भक्ती मिळते. पण या परदेशी गणपती उत्सवाचं सौंदर्य तिथल्या मूर्तीत, आरतीत किंवा मिरवणुकीत नाही, तर त्या भावना आहेत ज्या परदेशात जन्मलेल्या मुलांच्या डोळ्यात दिसतात. त्यांनी भारताची माती कदाचित पाहिली नसेल, पण सुखकर्ता दुःखहर्ता गाताना त्यांच्या मनाला भारतीय मुळांची जाणीव होते. गणेशोत्सव त्यांना सांगतो, तुम्ही कुठेही जा, पण तुमची संस्कृती, तुमची ओळख आणि तुमचे देव कधीच सोडू नका.
ऑस्ट्रेलिया असो की अमेरिका, लंडन असो की दुबई, जिथे गणपती आहे तिथे भक्ती आहे, संस्कृती आहे आणि माणसांना एकत्र आणणारा सण आहे. हा उत्सव आपल्याला शिकवतो की श्रद्धेला सीमा नसते. संस्कृती पिढ्यानपिढ्या जपली तर ती जगभर पसरते. आणि हा सण फक्त पूजा अर्चेसाठी नाही, तर माणसांना एकत्र आणण्याचं साधन आहे. म्हणूनच आपण जगभरात कुठेही असलो तरी गणपती बाप्पा मोरया हा जयघोष आपल्या सगळ्यांना एकाच सुरात बांधतो. जगभरात बाप्पाची ही भक्ती कशी पसरली आहे हे आपण पाहिलं. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. जगात घडत असलेल्या अशाच अनोख्या माहितींचे अजून सुंदर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर जगाच्या पारावर नक्की भेटा. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चालू असलेल्या गणेशोत्सवाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.